अरे यार पंचायत झाली ना, आपल्याला जायचं होतं खालून. मी ब्रिज मारला, डोळ्यात धूळ गेली तर म्हटलं वरून असेल रस्ता, मॅप पण नाही बघितला. ओ दादा थांबा की दादा, दादा थांबले का? दादा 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 दादा, चला दादा थांबले आपल्यासाठी, दादा थांबले. तर भाऊने आपल्याला एक्सचेंजमध्ये कॅश दिले आहे गुगल पे केल्यावर, खूप खूप धन्यवाद. Five star, five plus ten, ten out of hundred, hundred out of thousand marks full. अभी यहाँ से लेना है अपने को यू टर्न. कोई पुलिस मामा वगैरह रहेगा तो बाबा पकड़ो मत हमको, हमने कुछ गलती तो नहीं किया, अनजाने में गलती हो गया रे बाबा हमसे. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे बेवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी.
युट्यूब चॅनल आहे का तुमचं?
बघ चेक कर, Nitin Pashte
आणि इंस्टाला
ऑलराऊंडर नितीन. तुझं नाव काय?
स्वराज चालू आहे का रेकॉर्डिंग?
स्वराज. येशील येशील तू? ओके.
एडिट छान करा, मी काढतो.
तर मंडळी हे समोर आहे मंदिर, तर अंबाबाईच्या नावानं चांग भलं. तर आता आपण प्रस्थान होतोय पंढरपूरच्या दिशेने आणि इथे दोन तीन सबस्क्रायबर आपले वाढले. तर तुळजापूर ते पंढरपूर हा ऐंशी ब्याऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे आणि जेमतेम दोन तास लागतील आपल्याला, आणि चांगला रस्ता असेल तर दीड पावणे दोन तासात पोचू आपण. तर सुंदर असं दर्शन झालंय आपलं आणि आजचा दिवस आपला भन्नाटच गेलेला आहे सकाळपासून मस्त. आणि इथे एक गोष्ट आहे की तुम्हाला कोणत्याही देवस्थानला जाल तेव्हा सोबत सुट्टे पैसे ठेवा, कारण सुटे पैसे जर तुमच्याकडे नसतील तुम्ही थोडंसं दुखी व्हाल. कारण इथे ना बरेच गोरगरीब लोक खूप आहेत, आजी आजोबा आणखीन बरीच मंडळी आहेत, त्यांना पाच दहा पाच दहा रुपये देण्यात पाचशे रुपये तरी पाहिजेत. म्हणजे असे चार पाच ठिकाणं जर तुम्हाला करायची असतील तर, म्हणजे हा तुमच्या श्रद्धेचा भाग आहे, द्यायचे की नाही द्यायचे. तर नशिबाने आपल्याकडे बरेचसे असे पैसे होते, तर सुरुवातीपासूनच मी सगळ्यांना देत देतच आलोय, कारण इतर वेळी नाही मदत करतायत आपल्याला, पण यावेळी जर यावेळी मदत झाली आपल्या हातातून तर ते म्हणजे एक प्रकारचं भाग्यच असेल आपल्यासाठी. आणि समोरचा व्ह्यू बघा काय जबरदस्त दिसतोय, क्या बात. तर अशा रीतीने सुंदर अशा आपल्या पुढच्या राईडला सुरुवात झालेली आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की एकदा कमेंट करून सांगा. तुळजापूरमध्ये इकडे सुद्धा दोन तीन जणांनी विचारलं, अरे दादा गाडी किती मस्त तू रेडी केली आहेस, खूप छान वाटते तुझी गाडी. काही जणांनी सर्चसुद्धा केलं आपलं नाव इन्स्टाला, यूट्यूबला, तर खूप छान वाटलं. आपली अशीच फॅमिली वाढत जाओ. लहान लहान मुलं बघतात ना ती कुतूहलाने, अरे यूट्यूबर, अरे यूट्यूबर, म्हटलं हा हे नाव सर्च कर, तुझं नाव काय, तू पण येशील म्हटलं. कोणाला नाराज नाही करायचं, कारण ही भावी पिढी आहे जी आपले व्हिडिओज पुढे म्हणजे आपल्या व्हिडिओजना पुढे प्रेम द्यायला मदत करेल. जर कोण तुळजापूर किंवा सोलापूरहून आपले व्हिडिओ बघत असतील तर नक्की आपलं नाव कमेंट करा. खूप छान वाटलं तुमच्या गावी, तुमच्या शहरात येऊन, आणि खूप सुंदर रस्ते आहेत तुमचे, खूप सुंदर रस्ते खरंच. Five star, five plus ten, ten out of hundred, hundred out of thousand marks full. तर आता आपल्याला जायचं आहे सोलापूरला. पुन्हा सोलापूर आहे पंचेचाळीस किलोमीटर आणि बरीचशी नावं आहेत. समोर ऊन आहे त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाही आहे. तर सोलापूरला आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. तर गुगल मॅपवर आपल्याला एकशे बारा किलोमीटर दाखवत आहे, आपण आठ किलोमीटर एक्स्ट्रा पकडू. एकशे वीस किलोमीटरची ही राईड आपली असणार आहे तुळजापूर ते पंढरपूर. तर म्हणा विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. क्या बात. तर आता सूर्य मावळ्याच्या आत आपल्याला पोचायचं आहे पंढरपूर.
तर मंडळी समोर जो सूर्य बघताय ना तो आता मावळतोय हळूहळू. तर आता मला राहवलं नाही, ड्रोन शॉट घेतले, कसे वाटले नक्की एकदा कमेंट करून सांगा. जबरदस्त दिसतोय. तर हा आहे आपला पाचवा फ्युएल ब्रेक. आता आपण सोलापूरला जातोय.
युट्यूबचं चॅनलचं हे नाव आहे काय खालचं?
Nitin Pashte हे हे
<laughs>
हं. तर आता माझ्याकडे कॅश संपली होती, तर आता मी गुगल पे करतोय या भाऊला. झाल्या? काय नाव तुझं?
श्री राजाराम पेट्रोल.
श्रीराज.
श्री राजाराम.
श्री राजाराम, जाम मोठं नाव आहे, म्हणजे नावाच्या आधी श्री लावायची गरजच नाही. <laughs> भारी. तर भाऊने आपल्याला एक्सचेंजमध्ये कॅश दिले गुगल पे केल्यावर. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद भाऊ, खूप खूप आभार तुमचे. श्रीराज. हे गाव हे काय आहे?
हे कासेगावमध्ये मोडतं.
कासेगाव, सोलापूरमध्येच आहे का?
दक्षिण सोलापूर.
The south Solapur, दक्षिण. चला धन्यवाद. तर आता माझ्याकडची कॅश संपली होती, कारण आता आपण पंढरपूरमध्ये जिथे भक्तिनिवासमध्ये जाऊ तिकडे गुगल पे कुठे कुठे ॲक्सेप्ट नाही करत, आणि पेट्रोलला सुद्धा कॅश नव्हती. आणि या कॅशबद्दल ना मला एक thank you म्हणायचं आहे. मगाशी मला माझ्या फ्रेंडचा फोन होता, जया कदम, मिस जया कदम, जया पालांडे यांचा फोन होता. तर ती म्हटली यार सॉरी बड्डेला विश नाही केलं. म्हटलं ठीक आहे, ते विश वगैरे जाऊ दे, माझं गिफ्ट जे पेंडिंग राहिले ना त्याच्याबद्दल त्याच्या बदल्या मला माझ्या राईडसाठी पेट्रोलला पैसे दे, मी देवाकडे तुझ्या मागणं मागतो, गाराणं मागतो. जसा फोन ठेवला तसं तिने हजार रुपये ट्रान्सफर केले. म्हटलं यार देव कुठे असतो, तर देव कोणामध्येही कसाही कुठेही असतो बाबा, याची प्रचिती आली मला. आणि आजचा दिवस तर आपला जबरदस्तच आहे, क्या बात. तर पुन्हा एकदा जया कदम पालांडे तुमचे जबरदस्त धन्यवाद. तुम्ही दिलेले हजार रुपये ते आता मी गुगल पे त्याला केले आणि त्याची कॅश घेतली, कारण माझ्याकडे जी कॅश होती ती संपलेली आहे.
आणि कधी लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही गुगल पेवर जास्त अवलंबून राहू नका, कारण सगळीकडेच गुगल पे चालेल असं नाही. कधी कधी तुमचा बँकचा सर्व्हर डाऊन असू शकतो, कधी कधी नेटवर्क नसेल, कधी कधी त्यांचा बँकचा सर्व्हर डाऊन असू शकतो. तर अशा रीतीने आता आपण पोचलोय सोलापूरमध्ये आणि सोलापूरनंतर आता आपल्याला आहे एटी फोर किलोमीटर्स. एक मोहोळ म्हणून गाव आहे, त्या मोहोळ गावामधून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही सोलापूरमधून याल, मुंबई पुण्याकडून याल तर मोहोळला तुम्हाला राईट घ्यायचं आहे पंढरपूरसाठी. अजून बरेच मार्ग आहेत, पण मी या रूटचं सांगतोय. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, निडळावरी कर रशी बघा त्याच्या टायर अडकला तर घसरणार. निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. तर मस्त अशी राईड होते आणि आता तुम्हाला नाईट ब्लॉग बघायला मिळतोय. टोल गेट एक किलोमीटरवर आहे, क्या बात. आणि अजून आहे पन्नास किलोमीटर, पन्नास बावन्न, एक तास दाखवत आहे. आणि तेरा किलोमीटर नंतर आपल्याला मोहोळकडून जायचंय आतमध्ये आणि तिथून चाळीस किलोमीटरवर आहे पंढरपूर. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे बेवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, ओ माझे माहेर पंढरी. जागा द्या, जागा द्या, ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ, जागा द्या, जागा द्या, जागा द्या. आता गोप्रोमध्ये जागा छोटी दिसली असेल पण जागा होती हा, नाही तर तुम्ही म्हणाल असा कट मारत चालवतोय. प्रॉपर हॉर्न द्या, त्याच्यामुळे ते लोक अलर्ट होतील की तुम्ही येताय, आजूबाजूने मिररमध्ये बघतील. भाई हम लोग के लिए जगह तो किधर है जाने को. एकदम कोपऱ्यात ढकलले आपल्याला, वाईट टाकलंय.
तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही नाईट राईड कराल ना, म्हणजे शंभर दोनशे तीनशे किलोमीटरच्या वरची, जास्तीत जास्त दोनशेच्या वरची, तर एक पन्नास ऐंशी किलोमीटर नंतर तुमचे मिरर, तुमचं हेल्मेटचं वायझर हे क्लीन करत राहा. कारण हेल्मेटवर कसं माशा कीटक वगैरे आपटतात, मरतात, त्याचे डंक सुटतात, काय काय वेळेला त्यांच्या पोटातलं सगळं इकडे तिकडे पसरतं लागतं. त्याच्यामुळे तुम्ही हडबडू नका. मोठी माशी समजा चिकटली आणि तुमचं विजन जर ब्लर झालं ना तर गाडी साईडला लावा कसं कसं करत, पण हाताने पुसू नका. हाताने पुसलात ना तर ते अजून चिकट होईल आणि ते लवकर निघणार नाही. तर गाडी साईडला लावून पहिला पाणी मारा आणि कॉटनचा रुमाल किंवा टिश्यू पेपर यानेच पुसा. जो रुमाल आपण तोंड पुसायला वापरतो ना, घामाटलेला असतो, संपूर्ण घाम चिकट, त्याने कधीही पुसू नका. त्याने ना त्या घामामुळे ते सगळं वायझर तुमचं चिकट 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 दिसेल. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल झालं क्लिअर, हेल्मेट घातल्यानंतर जे समोरचं गाड्यांचा जो लाईट आहे ना तो असा स्प्रेड होत राहील सारखा आणि तुम्हाला समोरचं नीट दिसणार नाही. तर हे मला सुचलं, तुम्हाला सांगावं असं म्हणून सांगतोय. आणि मी जेव्हा माझ्यासोबत आणि मी जेव्हा राईडला निघतो ना तर तीन चार असे कॉटनचे रुमाल सोबत ठेवतो. दोन तीन तर आपले हात पुसा, तोंड पुसा याच्यासाठी कामाला येतात, आणि दोन रुमाल फक्त ना मी हेल्मेटचं वायझर पुसायला ठेवतो, कारण टिश्यू कधी कधी खराब होतो, काही होऊ शकतं. पण जे रुमाल मी स्वच्छ रात्री गेल्यावर धुतो परत आणि सकाळी सुके कोरडे रुमाल वापरतो. तर तुम्ही सुद्धा ही टेक्निक वापरा, घामाटलेल्या रुमालांनी कधीच पुसू नका. तर आता आपण पोचलोय मोहोळमध्ये, मोहोळ, आणि इथून घ्यायचं आपल्याला लेफ्ट, आणि इथे लागलेला आहे पूर्ण चक्का जाम, कारण इथे चालू आहे रस्त्याची कामं. तर बघूया, काही बाईक्स गेल्या डाव्या बाजूने, मी जाण्याचा प्रयत्न करतो, फसलो तर रिटर्न येईन, नाही तर पुढे जाईन. डर के आगे जीत है, पण हा डर खड्डेवाला आहे. अरे बाबा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा. ओहो, स्लश स्लश, चिकट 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 चिकट. इथून पुढे नाही जागा, इथूनच जावं लागेल. ओ रुको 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 भाई रुको.
इथे ब्रिज बनवण्याचं काम चालू आहे, जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. ब्रिज बनतोय. ओ दादा थांबा की दादा, दादा थांबले का? दादा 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 दादा, चला दादा थांबले आपल्यासाठी, दादा थांबले. ए भाऊ थांब थांब जाऊ दे. अरे आज समोरून आला. अरे चला निघालो. समोरून आला आणि मग आपण आहे ना आपल्या राईटला कुठली गाडी असेल राईट लेफ्टला त्यांना थांबायला कसं सांगू शकतो? त्यासाठी हॉर्नच जोरात वाजवून दाबून ठेवायला लागतं. एकतर समोरचा थांबेल नाही तर बाजूचा थांबेल. ह्यांच्या दोघांच्या कचाट्यात जर तुम्ही सापडलात तो जानते हो इसका नतीजा. अरे यार पंचायत झाली ना, आपल्याला जायचं होतं खालून. मी ब्रिज मारला, डोळ्यात धूळ गेली तर म्हटलं वरून असेल रस्ता, मॅप पण नाही बघितला. तर आपल्याला जायचंय तिकडे पंढरपूर एकोणचाळीस किलोमीटर दिसते का तिकडे लिहिले, कसं दिसेल? तिथून परत उलट यावं लागेल आपल्याला. ब्रिजचं काम चालू होतं आणि इतकी माती धूळ होती ना, खालचा रस्ताच दिसला नाही, मी वरच सुटलो. अभी यहाँ से लेना है अपने को यू टर्न. कोई पुलिस मामा वगैरह रहेगा तो बाबा पकड़ो मत हमको, हमने कुछ गलती तो नहीं किया, अनजाने में गलती हो गया रे बाबा हमसे. लोकांच्या डोळ्यावर लाईट जाईल, खालची मारूया. तुम्ही म्हणाल की फॉगलाईट वापरतो, पण योग्य वेळी योग्य वापरतो मी. आता आपण अपोजिट मारतोय ना, तर लोकांच्या डोळ्यावर त्याचा मारा नको, त्याच्यामुळे ही पण बंद करू, डिप्पर मारू आणि येल्लो लाईट. येल्लो लाईट माझी फक्त खालच्या रस्त्यावर कव्हर करते आणि व्हाईट लाईट घाटातला वरचा रस्ता दाखवण्यास मदत करते. तर आता आपल्याला जायचं इथून मंगळवेढा पासष्ट किलोमीटर आणि पंढरपूर थर्टी नाईन एकोणचाळीस, किती एकोणचाळीस. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग में आपका स्वागत है. आपका स्वागत है, आपला हार्दिक स्वागत लिहायला पाहिजे होतं. हिंदी में लिखा है. अच्छा तो मैं हिंदी बोल रहा हूँ इसके लिए, मैं मराठी बोलूंगा तर मराठीत लिहिवेगा. तर हा सुरू झालेला आहे पंढरपूरकडे जाण्याचा मार्ग. पंढरपूर मी मगाशी जसं म्हटलं की काचेवर वायझरवर थोडंसं पाणी मारून क्लीन केलं पाहिजे, तर तो विषय हार्ड झालेला आहे आता माझा. तर तो हार्ड झालेला विषय मला आता थोडा सॉफ्ट करावा लागेल आणि थोडंसं बाजूला थांबून आपल्या हेल्मेटच्या डोळ्यांवर पाणी मारावं लागेल. तर चला जर असं थांबूया की बाजूला.
तर पंढरपूरच्या पंचवीस किलोमीटर अगोदर आपल्याला लागलेला आहे टोल. टोल संत ज्ञानेश्वर पालखी महाराज, अरे सॉरी पालखी महामार्ग. महाराज काय म्हणतोय वेड्यासारखा. फक्त टोलच्या आधी पाचशे मीटरच लाईट होती जी तुम्ही व्हिडिओत बघितलीत. इथे फुल सन्नाट आहे, पण रस्ता एक नंबर आहे, लाजवाब. पूर्ण सिमेंटचा रस्ता आहे, पूर्ण सिमेंट ये बाद. आणि इंडिकेटर्स पण लावलेत, मध्ये व्हाईट आहे, त्या साईडला येल्लो आहे आणि या साईडला रेड आहे. आणि ही जी लाईन आहे ना, आता मी गाडीने येतो कळेल, ह्या पाथमधून मी आता जातोय ना, ते इथे डबल लाईन आहे, इथे सिंगल लाईन आहे. तर ही स्पेशली बाईकसाठी बनवली आहे का सायकल म्हणजे बाईक चालवण्यासाठी? जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की एकदा कमेंट करून सांगा की हा जो पट्टा आखलेला आहे इथे दोन लाईन इथे एक लाईन, तो कशासाठी? ते पट्टे तर आपल्याला नेहमीप्रमाणे माहितीच आहे, कारण डेड लाईन सगळीकडे बघितली ती सिंगल लाईनच असते. म्हणजे असा रस्ता असेल तर ही डेड लाईन झाली, तर डेड लाईनच्या बाजूला पण अजून दोन लाईन आहेत, तर त्याच्यामधून आपण चालवायची का बाईकने, कमेंट करून सांगा. हे व्हाईटवाले जे रिफ्लेक्टर्स आहेत ना, ते इतके चमकतायत ना, नवीन नवीन काम झालेलं आहे असं वाटतंय, जबरदस्त लखलखतायत. जसं जसं आपण पुढे जातो तसे ते पुढचे आपल्या जवळ येतात, मस्त वाटतं. आणि लाईट बंद केल्यावर हे असं आहे दृश्य, काय दिसते आहे काहीच नाही. हा डिप्पर, हा अप्पर, हा डिप्पर, हा अप्पर, ही येल्लो, ही व्हाईट. आणि व्हाईट पण आहे ना थोडी तिकडे गेले, बघू शकता या साईडला घुसले. तिचा त्या दिवशी नट टाईट करायला गेलो तर तिकडे गेली. म्हटलं आता राहू दे, रायडे नंतर करूया, तिला जरा आतमध्ये घेऊया तर मधला ब्राईटनेस अजून वाढेल. सर्राती सर्राती रफ्तारे है, आगे भी मंजिल है, सर्राती सर्राती रफ्तारे है, बस एवढंच होतं. पण तर मंडळी, पंढरपूर नगरीत तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. तर तिकडे आहे आपल्या विठुरायाचं मंदिर आणि ही आहे चंद्रभागा नदी. क्या बात है. फायनली आज दिवसभरातलं हे तिसरं मोठं देवदर्शन माझं कंप्लीट होत आहे. जबरदस्त, शब्द नाहीत. तर आता आपण चंद्रभागेच्या वरून ब्रिजवरून चाललेलो आहोत आणि चंद्रभागेच्या तीरी पांडुरंग हरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. या पंढरपुरात काय वाजत गाजत, हो काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगन देवाचं लागत. तर आता मी ज्या पायऱ्या उतरतोय ना ते कोणतं देऊळ नाहीये, तर ते एक लॉजचा रस्ता आहे. आणि मला इथे भेटलं एक सुंदर असं जुनं लॉज, त्याचं नाव आहे महाराष्ट्र लॉज. त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि तिकडे फक्त मी बेड घेतलेला आहे, तो पण दोनशे रुपयामध्ये. आणि आता वाजलेले आहेत नऊ आणि इथली सगळी आता दुकानं हळूहळू बंद होतात, कारण इकडे कसं असतं नऊ साडेनऊ नंतर सगळं बंद होतं. तर आता दुसरी व्यवस्था होते जेवायची. तर हे जे महाराष्ट्र निवास आहे लॉजिंगचं, तर यांच्या तर इकडे ना एक छोटा पोरगा आहे, तो बोलला दादा आमचा गणपतीचा भंडार आहे, येणार का करू. तर एक पुण्याचं काम, मस्त असा भंडारा गणपतीचा, अगदी वेळेत आलोय. तर ज्याने आपल्याला जेवायला नेलेलं ना त्याला भेटवतो. तर हा आहे माऊली आणि हा नावाप्रमाणेच माऊली आहे. म्हणजे आल्या आल्या माझ्या म्हणतात ना पोटाची व्यवस्था याने केली जबरदस्त. तर अन्नदाता सुखी भव. तर माऊलीच्या रूपात आज मला जेवायला सुद्धा मिळालं आणि उत्तम महाप्रसाद होता, तो आपण खाल्लेला आहे. आणि आता बघूया रात्रीचे शॉर्ट्स थोडे घेऊया, बघूया नाईट लाईफ पंढरपूरचं कसं येते. तर आता जेवलोय आणि इथपर्यंतचा व्हिडिओ आवडला तर नक्की एक कमेंट करा. तर चला, तर मंडळी मी जिथे आता राहतोय महाराष्ट्र निवास, हे खूप जुनी इमारत आहे आणि मी थोडक्यात तुम्हाला रूम दाखवतो आणि मी कुठे आज राहतोय. आणि मी दिलेले आहेत फक्त दोनशे रुपये आणि दोनशे रुपयात मी कुठे झोपणार आहे ते दाखवतो. तर इथून आत आल्यावर हे आहे ऑफिस पांडुरंग हरी आणि इथे दोन बेड आहेत. तर इथे जे रिसेप्शनवर आहेत ते झोपणार आणि हा बेड माझ्यासाठी आहे. तर याचे दोनशे रुपये आणि मला इतकं पुरेसं आहे. हे मी चार्जिंगचं माझं लावलं आहे. इथे कपडे टांगलेत, इथे आपला डेटा ट्रान्सफरला ठेवला आहे, टॉप बॉक्स बॅग ते खाली जाईल. तर ही रूम म्हणता नाही येणार, हा बेड मला भेटलेला आहे दोनशे रुपयामध्ये आणि त्याच्यात वेगळं टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे, आंघोळीला गरम पाणी पण येणार. त्याच्यामुळे ही सगळी माऊलींची कृपा आहे. एवढ्या रात्री मी पंधरा वीस मिनटं झाले शोधत होतो, सगळीकडे रेट आठशे हजार आठशे हजार सातशे होते, पण मी पाचशेच्या आसपास शोधत होतो, पण देव म्हणतात ना, तर आपलं नाव या बेडवर लिहिलं होतं. तर चला आता जाऊया दर्शनाला. आता वाजलेत पावणे दहा आणि दर्शन साडेदहा वाजेपर्यंत चालू असतं. चला. तर हा आहे उज्ज्वला सेतू आणि इथून आपल्याला असं आतमध्ये जायचं आहे. तर दर्शन लाईन तिकडे मागे आहे, तिकडे जाऊया. माऊलींचं दर्शन बंद होईल म्हणून पळतायत सगळे. चला, तर अशा रीतीने धावतोय आपण. हा. तर मंडळी आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि विठू माऊलीचं आणि रुक्मिणी देवीचं दर्शन आपलं सुंदररित्या झालेलं आहे. एक तास लागला मला दर्शनाला, कारण साडेदहा वाजता दर्शन रांग बंद होते आणि आता बंद झालेली आहे. तर आपल्या नशिबात सगळं आज फटाफट होतो. नऊ वाजता मी पंढरपुरात आलो, त्याच्यानंतर दोन तासात दर्शन वगैरे होऊन जेवून वगैरे सगळं प्रॉपर झालं. आपल्याला रूमसुद्धा व्यवस्थित भेटलेला आहे. तर एकंदरीत आजची आपली राईड, दर्शन तर काय दाखवता आलं नाही, मोबाईल अलाउड नव्हता. तर एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अशीच नवीन राईड एन्जॉय करण्यासाठी भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये आणि बघूया पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतंय. तर घेऊया तुमचा राम राम. तर विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.